नमस्कार, प्रीतीज मराठी चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक तीळाची वडी. तीळ व्यवस्थितरित्या गरम करून घेणार आहोत. तीळ मंद आचेवर गरम करायचे आहे, जेणेकरून तीळ करपणार नाहीत आणि आपली तीळाची वडी व्यवस्थित बनेल. आता हे गरम झालेले तीळ आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपण आता त्याच प्रमाणात गूळ घ्यायचा आहे. गूळ किसून किंवा आपण वाटून घेऊ शकतो. मी गूळ काही किसून घेतला, किसायला वेळ लागत असल्यामुळे मी राहिलेला गूळ वाटून घेतला. आणि दोघांचं प्रमाणही सेम असावं. एक बाऊल तीळ तर एक बाऊल गूळ घ्यावा लागतो, तर आपली वडी व्यवस्थित बनते. आता त्यामध्ये दोन चम्मच तूप घालायचे आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यावर तो वाटलेला गूळ आपण कढईमध्ये सोडायचा आहे. कढईमध्ये दोन चम्मच तूप घातले. तूप व्यवस्थितरित्या गरम झाल्यावर आपण त्यामध्ये किसलेला गूळ घालायचा आहे. त्या कढईमध्ये आपण आता गूळ सोडला आहे. गूळ योग्य रीतीने आपण हलवत राहावे, जेणेकरून ते गूळ त्या कढईला चिपकणार नाही. आणि तो गूळ बघा आपण आता योग्य रीतीने हलवल्यामुळे जो कडक मतलब जो जी गाठ होती ती मेल्ट होण्यास सुरुवात होते. हे बघा, मंद आचेवरच आपण हे हलवणार आहोत. हे बघा, आता हा पाक बनण्यास सुरुवात होत आहे. हा पाक व्यवस्थित फेसाळला आहे, मतलब हा बनला आहे. तो आपण आता एका बाउलमध्ये पाणी घेऊन चेक करायचा आहे. तो पाक बनला हे कळण्यासाठी त्या पाण्यामध्ये त्या पाकाचा एक लाडू बनला पाहिजे, मतलब तो पाक वडी करण्यास व्यवस्थित बनला आहे असं समजते. आता आपण त्यामध्ये भाजलेले तीळ घालणार आहोत. आता आपण त्यामध्ये तीळ सोडले आहेत. ते तीळ आपण योग्य रीतीने दोन्ही मिश्रण योग्य रीतीने आपण हलवून घेऊयात. हे मिश्रण योग्य रीतीने हलवल्यामुळे ते एकजीव होणार आणि त्याची वडी व्यवस्थित बनणार. एका बाजूला आपण एका ताटाला तूप लावून घेतलं आहे आणि त्या तुपामुळे त्या ताटाला आपली वडी चिपकणार नाही. आणि त्याच पद्धतीने एका लाटण्याला सुद्धा आपण तूप लावून घेऊन ताटाला तूप लावून घेतले.
आणि ते गरम मिश्रण आपण त्या ताटावर सोडणार आहोत, जेणेकरून तूप लावल्यामुळे ते मिश्रण त्या ताटाला न चिपकता आपली वडी योग्यरित्या निघण्यास मदत होते. आपण ते गरम मिश्रण त्या ताटावर सोडले आहे. गरम असतानाच आपण त्याला योग्य पद्धतीने आकार देऊ शकतो. आपण आता लाटण्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थितरित्या आकार देणार आहोत. हे मिश्रण आपण गरम गरमच ताटावर सोडून त्याला योग्य रीतीने आपण स्प्रेड करू शकतो आणि लाटण्याच्या साहाय्याने आपण त्याला लाटून घेऊन आकार देऊ शकतो. तेही गरम असतानाच लाटण्याने लाटून घेऊयात आणि गरम आहेत तोपर्यंतच आपण चाकूच्या साहाय्याने आकार देऊन घेऊयात. हे बघा, व्यवस्थित आपण त्याला आकार देणार आहोत. आता गरम असतानाच त्याला स्क्वेअर आकारामध्ये किंवा त्रिकोणी आकारामध्ये आपण त्या वड्या बनवून घेणार आहोत. अशी ही तिळाची पौष्टिक वडी आपण आज इथे व्यवस्थितरित्या बनवली आहे आणि ती थंड झाल्यावर आपल्याला काढण्यासाठी थोडी वेळ आपण त्या गॅसवर गरम करून हल रीतीने आपण त्या वड्या सराट्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने व्यवस्थितरित्या आपण काढू शकतो. अशी ही वडी आपण काढून घेतली आणि ही पौष्टिक वडी खाण्यास तयार आहे. तुम्हाला ही वडी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही पौष्टिक वडी खाण्यास तयार आहे. धन्यवाद.